नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण दोन नवीन गायगोठे बांधलेले आहेत, तर ते अशा पद्धतीने आहेत. यामध्ये आपण शेळीपालन करत आहोत. तर कशा पद्धतीने आपण नियोजन केलेलं आहे ते पाहूया. सर्वात प्रथम आपण दक्षिण उत्तर लांबी ही पन्नास फूट ठेवलेली आहे. यामध्ये आपण एक पंधरा फुटाची खोली बांधणार आहोत व उर्वरित जी जागा आहे त्यामध्ये आपण अशा पद्धतीने गाई जनावरे वगैरे यासाठी ठेवलेली आहे. यासाठी आपण पस्तीस फुटाची गव्हाण बनवलेली आहे. दीड फूट त्याची सरासरी उंची आहे आणि अशी आपण दीड फूट दोन भिंत ते गव्हाणीमध्ये दीड फुटाची गव्हाण बनवलेली आहे. आता इकडे जे आहे तर पूर्व पश्चिम लांबी ही सरासरी आपण तीस बत्तीस फूट ठेवलेली आहे. तर यामध्ये आपण इकडे शेळीपालनासाठी अशा पद्धतीने कंपाऊंड जाळी मारलेली आहे. यामध्ये आपल्याकडे सरासरी दहा ते बारा शेळ्या आहेत मोठ्या. तर यामध्ये आपण इथे एंट्री गेट ठेवलेला आहे. इकडे आपण दोन पार्टिशन केलेलं आहे. या ठिकाणी इकडे शेळ्या आपण बांधत असतो एवढ्या स्पेसमध्ये व इकडे एक खप्पा केलेला आहे. यामध्ये आपण सरासरी हा दहा बाय पंचवीसचा खप्पा असेल. यामध्ये आपण शेळीचे पिल्ले ठेव ठेवत आहोत. पलीकडे जे तुम्हाला पिल्लं दिसत आहेत तो एक खप्पा बनवलेला आहे दहा बाय पंधराचा. तर सरासरी दहा बाय पंचवीसचा आहे तो. त्यामध्ये आपण कोंबड्या पाळत आहोत. त्याच्या पलीकडे जी जागा शिल्लक आहे त्यामध्ये आपण कांदे सध्या ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने आपण हे बनवलेलं आहे. इकडे सरासरी आपण एक चाळीस बाय पन्नासचं कंपाऊंड जाळी मारलेली आहे. यामध्ये आपण हे जांभळीचे झाडं सावलीसाठी लावलेले होते तीन वर्षांपूर्वी, ते अशा पद्धतीने आता झालेले आहेत. पलीकडे साईडने पूर्ण कंपाऊंड जाळी मारलेली आहे. इकडे आपलं चा जनावरांचं चाऱ्याची वैरण आहे. तर अशा पद्धतीने इकडे कोंबड्या आहेत, शेळ्यांची पिल्लं आहेत. इकडे दररोज सकाळी आपण शेळ्या शेळ्यांना दशरथ घास बांधत आहोत. आता हा सकाळी शेळ्यांनी खाल्लेला आहे. तर पलीकडे जो दिसत आहे तो दशरथ घास आहे. सरासरी दहा गुंठ्यामध्ये आपण एक किलो टाकलेला होता. तर सध्या जी पिल्लं आहे सरासरी आपले अकरा शेळे आहेत. तर त्यामध्ये अशा पद्धतीने नवीन जन्मलेले या एका महिन्यामधले आपल्याकडे अकरा पिल्लं आहेत. काही पिल्लांची मरतूक झालेली होती, कारण शेळ्यांना दूध नव्हतं, त्यामुळे थोडीफार मरतूक झालेली आहे. अशा पद्धतीने इकडे हे आपण कोंबड्यांसाठी खुराडा केलेला आहे. सध्या आता ओपन असल्यामुळे इकडे शेळीचे पिल्ले गेलेले आहेत. या साईडला जे आहे ते कांदे सध्या टाकलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण सरासरी दोन ते तीन गुंठे जागा ही गुंतवलेली आहे. यामध्ये आपलं शेळीपालन प्लस कोंबड्या जनावरे हा सर्वच या ठिकाणी आपण पाळत आहोत. पलीकडे जे तुम्हाला शेड दिसत आहे ते आपलं रेशीमचं शेड आहे. तीस नो ऑक्टोबरपासून त्यामध्ये आपण बॅचेस घेणार आहोत. माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपले मत व्यक्त करा. धन्यवाद.